तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
लाल किल्ल्यासमोर सोमवारी संध्याकाळी हरियाणा नंबर प्लेट असलेल्या i20 कारमध्ये झालेला उच्च तीव्रतेचा स्फोट खरोखरच एक दहशतवादी घटना होती. केंद्रीय एजन्सी आणि दिल्ली पोलिसांच्या रात्रभर केलेल्या विस्तृत तपासानंतर मंगळवारी सकाळी फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या अहवालाच्या आधारे दिल्ली पोलिसांनी अधिकृतपणे ही घटना दहशतवादी घटना असल्याचे पुष्टी केली आहे. केंद्रीय एजन्सीच्या माहितीनुसार गुजरात एटीएस, जम्मू आणि काश्मीर पोलीस, फरीदाबाद पोलीस आणि दिल्ली पोलिसांनी अटक केलेल्या पाकिस्तानी दहशतवादी संघटनांना जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांची चौकशी केल्यानंतर आणि त्यांच्या मोबाईल फोनचे कॉल डिटेल रेकॉर्ड आणि सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर एजन्सी मोठ्या प्रमाणात अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचल्या आहे. i20 he car गुरुग्राममधील शांतीनगर येथील रहिवासी मोहम्मद सलमानची होती. त्याने मार्चमध्ये ती सेकंड हँड कार खरेदी आणि विक्री करणाऱ्या स्पिनी कंपनीला विकली. त्यानंतर ओखला येथील रहिवासी देवेंद्र नावाच्या व्यक्तीने स्पिनीकडून ही कार खरेदी केली. देवेंद्र सेकंड हँड गाड्या खरेदी करतो आणि विकतो. त्याचे फरीदाबादमध्ये ऑफिस आहे. काही महिन्यांनंतर देवेंद्रने ती कार फरीदाबादमधील रहिवासी असलेल्या सोनूला, त्याला सचिन म्हणूनही ओळखले जाते, त्याला विकली. सचिनकडून काही आठवड्यापूर्वी जम्मू आणि काश्मीरमधील पुलवामा येथील रहिवासी डॉक्टर उमर मोहम्मद यांनी ही कार खरेदी केली. कागदपत्रांच्या अडचणी आल्या तेव्हा उमर मोहम्मदने त्याच्या ओळखीच्या तारिक, जो पुलवामाचाच आहे, त्याच्या कागदपत्राचा वापर करून कार खरेदी केली. तपास टाळण्यासाठी त्याने असे केल्याचे पोलिसांना संशय आहे. उमरने तारिकच्या नावाने त्याच्या कागदपत्रांचा वापर करून सिम कार्ड मिळवले होते, जे तो अनेक महिन्यांपासून वापरत होता. डॉक्टर उमर मोहम्मद हे एमबीबीएस डॉक्टर देखील आहेत. त्यांनी फरीदाबादमधील अल फला विद्यापीठात शिक्षण घेतले होते आणि ते वरिष्ठ निवासी होते.